एका पण गावात असं वातावरण नव्हतं का सगळं सरकारच्या विरोधात वातावरण होतं. शेतकरी नाराज होते, आम जनता नाराज होती, सगळे होते. पण जे घडलं आज आपण गेल्या दीड एक महिन्यापासून निवडणुकीच्या फिरत होतो, पण बघितलं का कुठल्याच गावात असं नव्हतं का लोक स्वतःहून येत होते, जात होते. पण अचानक निकालात काय झालं म्हणजे जे जे आपले जवळचे गाव आहे तिथे होऊच शकत नाही असं, तिथे पण आपण मायनस झालो. म्हणजे जे घरचे लोक आहे, घरचे आहे, पण काही ना काही असेल त्याचा आपण एक शोध करू. पण सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, सगळ्या माझ्या मित्रांना विनंती आहे का नाराज कोणी होऊ नका. ही लढाई आहे, लढाई हरलो जिंकलो चालत राहतं. आपल्याला लढायचं आहे. आता पुढच्या निवडणुका सगळ्या तुमच्या आहेत, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, ग्रामपंचायत आहे. एक वर्षानंतर कोणी घाबरून जायची काही कारण नाही. मी ठामपणे म्हणजे भक्कमपणे मी तुमच्या बरोबर राहणार आहे. उद्यापासून वादविवाद कोणाशी घालू नका, आपलं आपलं काम चालू ठेवा. बरोबर आहे का दिवाकर साहेब? आपलं आपलं काम करा, लोकांशी चांगलं बोला, लोकांचे सर्वसामान्यांचे काम करा. ईश्वर पण बघत असतो काय खोटं आहे काय खरं आहे, म्हणून वाद टाकायची नाही. सर्वांनी शांत राहायचं, कोणी नाराज व्हायचं नाही. म्हणजे उद्यापासून परत आपल्याला सुरुवात करायची आहे. आपल्याला काही पळून मैदान सोडून पळून जाणारे आपण लोक नाहीये. आपल्याला मैदानातच राहायचं आहे. जिंकणं हरणं हे आयुष्यात चालूच असतं. पण जे इलेक्शन मध्ये पण घडलं, पॉम्पलेट येणं, काही क्लिप येणं, काही येणं, म्हणजे इलेक्शन मर्दासारखं लढलं गेलेलं इलेक्शन नाहीये. म्हणून काही घाबरून जायचं कारण नाही, कोणीच नर्वस व्हायचं नाही, कोणी हे करणं नाही. उद्यापासून परत जोमानी कामाला लागा. एक दिवस उद्या दिवस आराम करा, परवा दिवस कामाला लागा. मला पण काही हे होत नाही, मी लढणारा माणूस आहे. आयुष्यात मला लढलेलो होते मी आतापर्यंत, म्हणून मी काही या एखाद्या पराजयाने का एखाद्या विजयाने मी विजयाने पण खूप हे कधी झालो नाही, पराजयाने पण कधी खचलो नाही. म्हणून कोणी खचून जायचं काम नाही आहे. सगळ्यांनी धीर धरा, चांगलं करा. तुम्ही एवढं प्रेम मला दिलं आज, म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही मला सगळे सांत्वन करण्याकरता म्हणजे माझं आता तुम्हाला वाटलं आले, हीच माझ्याकरता खूप मोठी गोष्ट आहे. मोठमोठ्या नेत्यांकरता पण एवढी गर्दी येत नाही, एवढं थांबत नाही.
हा, तिकडे एवढी गर्दी नाही भाऊ, भाऊ एवढी गर्दी नाही तिकडे.
त्यावरून आपण समजू शकतो तुम्ही जे प्रेम मला केलं, प्रेम जे दिलं, कोणीच घाबरू नका. आपण सगळे संघटित राहू. आपली जर संघटित राहिले तर आपली ताकद खूप मोठी आहे. उद्यापासून काही पण अडी अडचण आली तर मी सदैव आहे. सरकार गेलं तर असं होत नाही का, सर्वसामान्य काही कायदा आहे, काही आहे, म्हणून कोणीच कुठल्या गोष्टीचं करू नका. दोन तीन दिवस करतील ते येणेच आहे समोरचे लोक.
करू द्या त्यांना संयम लागा. आपल्याला परत लढायचंय, परत जिंकायचंय, सगळ्या गोष्टी आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती आहे का संयम राखा, तुम्ही शांतता राखा, कारण की आयुष्यात हे घटना होतच राहतात. म्हणून सगळ्यांनी संयम पाळावे व आपण सगळ्यांनी एवढं मोठं प्रेम दिलं. आज दोन तासावर मी खरं म्हणजे सहा वाजता येणार होतो, पण मी लांब होतो थोडं, यायला थोडं मला उशीर झालं, त्याबद्दल सगळ्यांचे मी दिलगिरी व्यक्त करतो. एवढं प्रेम तुम्ही मला दिलं का आयुष्यात या प्रेमापेक्षा मला तो विजय पण झाला असता, पण तुमचा हा प्रेम माझ्यापेक्षा त्या, त्या प्रे-, विजयापेक्षा तुमचं प्रेम माझ्याकरता मोठं आहे. सगळ्यांनी खूप मेहनत घेतली, स्वतः उमेदवार आहे म्हणून असं कष्ट घेतले. समोरची शक्ती, सगळी शक्ती आपल्यापेक्षा खूप जास्त होती, पण
सगळ्या गोष्टी नव्हती भाऊ.
सगळ्या गोष्टींनी होती, पण तुम्ही स्वतः उमेदवार होऊन दम तस धरून तुम्ही जे मेहनत घेतली, आज जे मतदान, आज तुम्ही कमी मतदान नव्वद पंच्याण्णव हजार, हजार माझ्यासारख्या सामान्याला, अं, मतदान भेटणं, ही पण तुमच्या सगळ्यांमुळे मला एवढं मतदान भेटलेलं आहे. माझ्यासारख्या सामान्य माणसाला कमी सत्तेतला नाही, माझ्या घ-, घराण्यात काही राजकारण नाही आहे, मी तुमच्यातच राहणारा माणूस आहे, चोवीस तास लोकांमध्ये राहणार आहे. तुमच्या मेहनतीमुळे मला एवढं मतदान भेटलं, ते पण माझ्याकरता खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून कोणी, अं, हे नाही व्हायचं, नाराज नाही व्हायचं. उद्यापासून काम करा. मी तुम्हाला नाराज दिसलो का? माझ्या
तुमच्यात हा धीर आहे हे पाहूनच आम्हाला धीर आला.
हे का माझ्या ह्याच्यावर आहे, काय आवाजात आहे का कशात आहे? म्हणून तुम्ही धीर धरा. साहेब बघा, तुमच्या पुढे निवडणूक आहे, आपल्याला लढायची आहे, जिंकायची आहे, म्हणून तुम्ही सगळ्यांनी धीर धरा. आपण सगळे एकत्र राहिलो तर आपण कोणती पण ताकदला आपण परत हाणून पाडू. म्हणून माझे एवढीच विनंती, तुम्ही सगळे धीर धरा, कोणच नाराज नाही व्हायचा. दोन तीन दिवस फक्त संयम बाळगा, माझी एवढीच विनंती आहे. का खोड्या काढतील ते, आता वाघा गावाला गेले तरी खोड्या केल्या त्यांनी, खडक वाघा जाऊन आता आता प्रत्येक गावात काढतील करतील, म्हणून त्यांचा संयम पाळायचं. जास्त बोलायची नाही, दोन दिवस हे करा, दोन दिवसात सगळं वातावरण निवळेल, पण आपण परत तसंच काम, तसंच संयम, तसंच ठेवा, एवढंच विनंती करतो. परत एकदा तुम्ही एवढं प्रेम दाखवलं, एवढं माझ्याकरता तुम्ही एवढ्या वेळ थांबले आले, त्याबद्दल परत आभार मानतो. व आपल्याला शंभर टक्के हे जे तुमचं प्रेम आहे भविष्यात काही ना काही आपलं चांगलंच होणार आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. व माझे दोन शब्द संपवतो.